डिसिप्लिन, देशभक्ती आणि धडपडी आमच्या रक्तात सदैव राहू दे रे महाराजा. हे बाप्पा मोरया. अजय सर ट्रेनिंग कडक लावतात, तोंडे सर हिशोब नीट राखतात, स्वप्नील सर मेसमध्ये पोटभर जेवक घालतात. आमचे कर्नल साहेब आणि प्रेसिडेंट साहेब आमच्या इन्स्टिट्यूटचे मूळ खांब. अशा सर्वांवर तुझा आशीर्वाद आणि कृपादृष्टी सदैव राहू दे रे महाराजा.
जय श्री गणेशा. आमचे PT master Aniket sir, Saurabh sir, Vaishali ma'am, Aryan sir सकाळी पळवता आमका. पळा रे कॅडेट्स म्हणतात, जीव थरथरता. त्यांच्या हसतमुख चेहऱ्यांकडे ताकद वाढता. त्यांच्याकडनं आम्ही खरेच सैनिक घडतलो. त्यांच्यावर तुझे सदैव आशीर्वाद राहू दे रे महाराजा. ज्याने आपल्याला प्रत्येक पडत्या वेळी साथ दिली, अशा आमच्या लाडक्या टू बी लेफ्टनंट सौमित्र सरांचा नवीन प्रवास सुरू होतोय, तर त्यांका भरभरून यश लाभू दे रे महाराजा. हे गणनायका, ज्यांच्यामुळे आमचा तुझ्या वांगडा भेट झाला, ज्यांच्यामुळे आमका मोदक खाऊ मिळालो, असे आमचे कृष्णा सर आणि त्यांच्या कुटुंबावरचे सगळे अडीअडचणी धाडीक लावू दे रे महाराजा.
हे बुद्धी देवता, हे महाराजा, येत्या काही दिवसात आमच्या लाडक्या सिनियरांचा अटेम्प्ट येत असा. त्यात त्यांना 1.5 वर्ष लागले असे. त्यांच्या प्रयत्नास भरभरून फळ दे रे महाराजा. त्यांच्या स्वप्नाला भरारी दे रे महाराजा. जर आमचा काही चुकला माकला असेल तर आमका माफ कर. आमच्या चुकी तुझ्या पायथ्याशी घे. जर आमच्याकडून तुझ्या सेवेत काही भूल पडली असेल तर त्या त्या चुका आमच्या पोटात घे रे महाराजा.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी.